मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नवी मुंबईचा बहुप्रतीक्षित विकास आराखड्याला तत्त्वतः मंजुरी दिली आहे. या निर्णयामुळे आता नवी मुंबई महानगरपालिकेची परवानगी नसताना कोणतेही भूखंड, पाणी पुरवठा किंवा खरेदी विक्रीचे व्यवहार करता येणार नाही. यामुळे भूमाफियांवर लगाम बसेल आणि अनधिकृत व्यवहारांना आळा बसेल, असा विश्वास राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांनी व्यक्त केला आहे. आराखड्यामुळे नवी मुंबईकरांना पायाभूत सुविधा अधिक गतिमानपणे उपलब्ध होतील, असे सांगतानाच कर्जत तालुक्यातील पोशीर धरण प्रकल्पाचा पाणीपुरवठा लवकरच सुरू होईल, असेही त्यांनी नमूद केले. या मंजुरीमुळे सिडकोचा थेट हस्तक्षेप संपुष्टात येणार असून नवी मुंबई महानगरपालिकेला विकास नियोजन व अंमलबजावणीसाठी अधिक स्वायत्तता मिळणार असल्याचेही नाईक यांनी स्पष्ट केले.
आजही संविधानाची हत्या होते काही राज्यांमध्ये, काही ठिकाणी.
नाही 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 नाही
नरेंद्र मोदी पंतप्रधान आहेत, खंबीर नेतृत्व आहे.
नाही नाही बघा, प्रश्न नरेंद्र मोदींचे काय तुमचे डोळे त्या तलागालामध्ये शोधू शकतात ते आप ज्यांच्याकडे जबाबदारी आहे त्यांनी ते शोधून काढलं पाहिजे आणि ते रोखलं पाहिजे. ही गोष्ट खरी आहे की ह्या लोकशाहीमध्ये सुद्धा पडदे आडून काही ठिकाणी चुकीची कामं घडतात आणि मी वारंवार बोललेलो आहे, ती सुद्धा लोकशाहीला बाधकच आहेत. आणीबाणी सादृश्यच परिस्थिती त्या ठिकाणी वाटते आणि ते रोखण्याचं काम चालू आहे आणि करू, ते पूर्ण करू.
येत्या काळामध्ये नव्या मुंबईकरांसाठी कोणते गिफ्ट असेल? कारण इथे अनेक समस्या आहेत, पाण्याच्या
अरे बाबा, नवी मुंबईमध्ये इतक्या सम-, मी त्या दिवशी बोललो की नवी मुंबईमध्ये इथला नवी मुंबईतला कोणी वैरी नाही, नवी मुंबईचा, नवी मुंबईच्या वैरी बाहेरचे आहेत आणि त्या वैऱ्यांना थांबवायचं आहे. गॅस चोरला, पाणी चोरलं, औषधं चोरली, नवी मुंबईतल्या भूखंड स्वतःच्या स्वार्थाकरता बिल्डरांच्या घशात घातले आणि काल परवापर्यंत मुख्यमंत्र्यांच्याकडे बैठक होत असताना ते टेंडर बाहेर निघाले. सुदैवाने आता माननीय आयुक्त महोदयांनी म्हणजे वार्ता दिली की डीपी मंजूर झाला, ही चांगली गोष्ट आहे. म्हणजे डीपीमध्ये जे आपण दाखवलं होतं ते कायम राहील याच्यासाठी आपण भांडू.
काय नेमकं असेल त्या म्हणजे कुठली सुखद बातमी नव्या मुंबईकरांना मिळण्याचा आनंद?
अरे भविष्यकालामध्ये कर्जत तालुक्यातल्या पोशीर धरणातल्या पाचशे एम एल डी पाणी बुक करून ठेवलेलं आहे आपण, त्याच्याकरता पाचशे कोटी रुपये भरण्याची तयारी दाखवलेली. म्हणजे नवी मुंबईची जनता कधी पाण्यासाठी तडफडणार नाही आजवर तड, परंतु काही चोरांनी पाणी चोरलं म्हणून हे दिवस आले आणि परत ते चोरच बोंबा करतात, ऐकला का? म्हणून त्या चोरांना सांगितलं तुमची चोरगिरी बंद करा पहिल्यांदा.
आणि आजचा जो दिवस आहे तर आपण आपल्या देशामध्ये प्रथमच आणीबाणी लागून पन्नास वर्ष पूर्ण होतात आणि आणीबाणी लागण्याची जी कारणं आहेत आणि ह्या आणीबाणीमध्ये होणारी जे आपले मूलभूत अधिकारांच्यावर येणारी गदा आणि मूलभूत अधिकार हे आपल्या जगण्यासाठी किती महत्त्वाचे आहेत याबाबत सगळ्यांना एक चांगल्या पद्धतीची आज समाज प्रबोधन व्हावं आणि याच्यामधून लोकशाहीची जी आपली जी खरी खरी परंपरा आहे ती लोकशाही किती मजबूत राहिली पाहिजे आणि लोकशाही मजबूत राहण्यासाठी सर्व घटकांनी एकत्र येऊन कसं काम केलं पाहिजे याच्याबाबतच आज आपण जर हे सर्व प्रदर्शन बघितलं असेल तर या प्रदर्शनामध्ये सुद्धा लोकशाहीची जी आपण सुरुवात झालेली म्हणतो तर आपल्याकडे ऋग्वेद आहेत, अथर्ववेद आहे, तेव्हापासून आपल्याकडे संसद, सभा, समित्या असं आहे. आणि आजही संसद हा शब्द आज आपल्यामध्ये वापरामध्ये आजही आपण आहे. आणि एवढं आपण महाभारत बघितलं, रामायण बघितलं, त्याच्यामध्ये सुद्धा लोकांच्या लोकप्रशासनाला किती महत्त्व होतं. आणि सर्वात जवळचं जर बघ आपण बघायला गेलो तर छत्रपती शिवाजी महाराजांचं ज्यावेळेस आपण राज्य म्हणतो आणि लोकप्रशासनाचे किती महत्त्व आहेत, लोकांच्या अधिकारांचं किती महत्त्व आहे, हे हे सगळं त्याच्यामधून अधोरेखित होतं. आणि आज आपण भारतीय जी स आपण जी संविधान आहे, आपलं जी घटना आहे, आज आपण पंच्याहत्तराव्या वर्षामध्ये आज आहोत. त्याच्याचबरोबर आपण पन्नास वर्षे जी आणीबाणी लागण्याची पंचवीस जानेवारी दो म्हणजे पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये सुरुवात झाली होती आणि जवळजवळ एकवीस महिने कालावधीपर्यंत राहिली होती. तर त्या त्या काळामध्ये आलेले जे काही लो नागरिकांना जे अनुभव आहेत, त्यावेळेस आलेल्या मूलभूत अधिकारावरची जी गदा आहे ती आल्या आल्याने काय होऊ शकतात, त्याचे परिणाम काय होतात, हे थोडी जनजागृती करण्याचा हा उपक्रम आहे. माननीय पंतप्रधान महोदय, माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदय यांनी सर्वांना या आवाहन केलं की ह्या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावं. आजही आपण विद्यार्थ्यांची रॅली काढली आणि त्याच्यामध्ये वेगवेगळे जे बोर्ड्स आहेत, प्लकार्ड्स आहेत ते राज्य केंद्र सरकारने पाठवलेली होती. आज आपल्या मागे जर बघितलं असेल तर हे प्रदर्शनसुद्धा आपल्याला त्या काळामधलं जे काही घटनांचे अधोरेखित करणाऱ्या बाबी आहेत त्या आपण याचं प्रदर्शन लावलं आहे. हे महिनाभर राहील, तर नागरिकांनी या प्रदर्शनाला अवश्य भेट द्यावी आणि आपल्या घटनेबाबत, आपल्या मूलभूत अधिकारांबाबत आणि जागरूक राहावं, त्याचबरोबर आपल्या कर्तव्याबाबत सुद्धा आपण जागरूक राहिलं पाहिजे, एवढंच या निमित्तानं मी आवाहन करतो. धन्यवाद.